नमस्कार मैत्रिणींनो, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर जे कोणी माझ्या फॅमिलीमध्ये नवीन आहेत त्यांचे खूप खूप धन्यवाद. जे कोणी मला रोज कमेंट करतात त्यांचे खूप खूप धन्यवाद. जे माझा पूर्ण व्हिडिओ बघतात त्यांचे खूप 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 धन्यवाद. तर तुम्हाला सगळे व्हिडिओ आवडत आहेत त्यासाठी पण खूप खूप धन्यवाद. तर बऱ्याच जणांचा हा आहे हा छोटासा व्हिडिओ करायचा आहे मला की बराच बऱ्याच जणांचा घरगुती व्यापार आहेत, मशीनचे व्यापार आहेत किंवा दुकानं चालत नाही आहेत बाबा, पहिलं गिराईक होतं आता होत नाही आहे. खास व्यापार घरात साडी विस विकणाऱ्या, मशीनवर शिवणाऱ्यापासनं ते रिक्षावाले वगैरे तुमचे अनेक धंदे, जा जो कुठलाही तुमचा व्यवसाय आहे आणि तुम्हाला तिथं अडचणी येत आहेत त्या सगळ्यांसाठी एकच खास उपाय सांगते. आता हा उपाय शनिवारी करायचा, अमावस्येला करायचा, पण ज्यांच्या दुकानात अतिशय निगेटिव्ह ऊर्जा शिरली आहे, ज्यांच्या घरातल्या व्यवसायाला निगेटिव्ह ऊर्जा शिरलेली आहे, काही केल्या तुमचा धंदा होत नाही आहे, तर त्यांनी हा उपाय रोज करायचा. बाकी सगळ्यांनी हा उपाय फक्त शनिवारी केला तरीही चालेल. तर एक लिंबू घ्यायचं, पिवळं घ्यायचं, हिरवं घ्यायचं नाही. मला माहीत आहे लिंबू महाग आहेत, पण आपल्याला जर कमवायचं असेल तर थोडंफार त्याच्यासाठी घालवलं पाहिजे. तर हे उभं लिंबू चिरायचं, आपण जे जेवायला लिंबू आडवं चिरतो तसं नाही चिरायचं, हे लिंबू सरळ चिरायचं. तर हा उपाय कधी करायचा आहे? शनिवारी करायचा आहे संध्याकाळी सात वाजता. आणि ज्यांना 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 शनिवारी सात वाजता ज्यांना हे होत नाही आणि ज्यांना रोजच करायचं आहे किंवा ज्यांच्यापाशी अतिशय पीडा आहे त्यांनी पण सात वाजता रोज संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. ज्यांना कमी करायचा आहे त्यांनी फक्त शनिवारी अमावस्येला करा. ज्यांना जास्त प्रमाणात तोटा होत चाललाय, जास्त प्रमाणात तुम्ही लॉसमध्ये चाललाय, धंदा ठप्प झालाय, त्यांनी रोजच्या रोज करा. किती दिवस करा, तुमचा तुम्हाला लाभ व्हायला लागला की बंद करा आणि परत शनिवारचं शनिवार चालू करा. किती शनिवार करा, तुम्हाला जोवर वाटते तुमचं दुकान चांगलं चालावं, तुमचा धंदा चांगला व्हावा तोवर करा. ज्या दिवशी तुम्हाला नाही वाटणार आपलं दुकान नाही चांगलं चालू, त्या दिवशी चालायचं बंद करून टाका. तर रोज नवीन लिंबू घ्यायचंय, काहीतरी विचित्र प्रश्न असेल ताई रोज नवीन लिंबू घ्यायचं का, तर हो, रोज नवीनच लिंबू घ्यायचंय. ज्यांना रोज करायचंय त्यांनी शनिवारी करायचंय, त्यांचा विषय येत नाही, एकच लिंबू. तर असं हे मी उभं लिंबू चिरलेलं आहे, आपण जेवताना चिरतो तसं नाही, हे असं उभं लिंबू चिरलंय. आता काय करायचंय, जर तुमच्याकडं शेंदूर असेल, अष्टगंध नाही, शेंदूर जो मिळतो तो असेल तो थोडासा तो ह्याच्यामध्ये घालायचा, आपल्या लिंबामध्ये घालायचा. मिळाला तर घाला, नाही मिळाला तर काही हरकत नाहीये. आणि दोनच मिरे काळे याच्या आतमध्ये टाकायचे. हम्म त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यावर कापूर टाकायचा आहे. हे बघा, कापूर आहे भीमसेनी, कुठलाही कापूर वापरला तरीही चालेल, काही त्याला बंधन नाहीये. भीमसेनी घ्या किंवा काय घ्या, पण त्यातल्या त्यात भीमसेनी घेतला तर जास्त चांगलं, म्हणून भीमसेनी घ्यायचा. काही नाही, मी पेटून दाखवते तुम्हाला, मी तेवढ्यासाठी फॅन बंद केला. तुम्हाला वाटलं ताई कुठे गेली इकडे तिकडे करायला.
डेमो द्यायचा आहे प्रत्यक्ष मला. हे बघा, पे पेटलं थोडंसं इकडं तिकडं झालंय माझं, सॉरी त्रास झाला असला कोणाला तर. तर असं व्यवस्थित हे बघा, कापूर ह्याच्यात आहे, मिरी ह्याच्यात आहे. आता थोडासा हे होतो की ते ओलं असतं त्याच्यामुळं विजतो वगैरे, तर व्यवस्थित थोडंसं माझा विजला, मी नाही दाखवू शकत परत का पेटव, तुमचा वेळ जाईल. तर व्यवस्थित तो कापूर पेटवून घ्यायचा आणि थोडा मोठा घाला. मी आता हे लहान भीमसेनी असल्यामुळं बारीक बारीक आहे तसं आणलाय, तर मोठे जरा दोन तीन कापूर त्यात घाला, म्हणजे त्या पाण्यानं काही त्याला विजायला होणार नाही, तो व्यवस्थित होईल. लिंबू हातात धरा किंवा कशातही अशा डिशमध्ये वगैरे धरा आणि या प्रकारे लिंबू उलट्या दिशेनं, घड्याळाच्या उलट्या दिशेनं सात वेळा तुमच्या दुकानावरनं उतरवा. तुम्हाला जर शनिवार अमावस्या करायचा असेल तर हा उपाय आपण घरात सुद्धा करू शकतो, घरावरनं सुद्धा उतरवू शकतो. मग तुमचं हे सात वेळा उतरून झाल्यावर ह्यातला जो कापूर आणि मिरे आहेत ते आपल्या उजव्या हाताला टाकायचे आहेत, तिथंच खाली टाकून द्यायचे. कापूर तर जळून जाणारे, मिऱ्यावर कोणी ना कोणी पाय देऊन जाणारे, आपली साडेसाती किंवा आपला जी वाईट नजर दुकानाची आहे ती संपून जाणारे. दोनच मिरे आहेत. कुणाच्या दुकानासमोर, शेजारच्या भाजीवाल्यासमोर, दुकानासमोर असं टाकायचं नाही. आपल्याच हद्दीमध्ये ते फक्त तुमच्या ज्या तुम्ही बसला असाल दुकानाकडं तोंड करून त्यावेळी जो तुमचा उजवा हात येत असेल त्या उजव्या हाताला यातला कापूर आणि ते दोन मिरे टाकून द्यायचे. संपला विषय. नंतर हे लिंबू तुम्ही असं घेऊन, म्हणजे जी आता ही उघडी बाजू आली ती आपल्या दुकानाकडे करायची आणि असं जोरात फोडायचं हातानं, इथल्याच हातानं, उजव्या हातानं हे असं फोडायचं. लिंबू थोडा वेळ तिथं राहू शकलं तर राहू द्या, नाही राहू शकलं तर उचला आणि आपापल्या बाहेरच्या डस्टबिनमध्ये, दुकानात परत नेऊ नका. दुकानाबाहेर कुठं डस्टबिन असेल नाहीतर एखाद्या पिशवीत वगैरे बाहेर ठेवा. जेव्हा कुठं तुम्ही बाहेर जाल, म्हणजे डस्टबिनच्या ठिकाणी जाल, मोठ्या कचराकुंडीच्या ठिकाणी जाल, त्यावेळी त्यात ते टाकून द्या. रोज उपाय केला तरी रोजचं लिंबू रोज टाकून द्या. शनिवार आणि अमावस्येला उपाय केला तरी टाका. हा उपाय तुम्ही घरावरनं पण शनिवार अमावस्येला करू शकता. ज्या घरात काहीतरी विचित्र गोष्टी घडतायत त्यासुद्धा सगळ्या घराची नजर निघायला, कुठल्याही गोष्टीची नजर निघायला हे तुम्ही तुमच्या वाहनांना सुद्धा करू शकता. आपल्या फोर व्हीलरला करू शकता, टू व्हीलरला करू शकता. म्हणजे एक लिंबू घेऊन जर त्यात तुम्ही कापूर घालत राहून जर सगळ्याच गोष्टींवरनं घेतलं तरीही चालणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा हा आत्ताचा विषय आहे तो म्हणजे व्यापारी लोकांसाठी किंवा धंदा ज्यांचे आहेत त्यांच्यासाठी की तुम्ही हा उपाय जरूर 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 करा. संपूर्ण निगेटिव्ह ऊर्जा तुमच्या डोक्यावरच्या ज्या काहीमुळे तुमचे धंदे होत नसतील, मग ते ग्रहदोष असतील किंवा बाहेरच्या बाधा असतील किंवा निगेटिव्ह ऊर्जा असतील, कशानंही तुमचे धंदे ठप्प झाले असले तरीही ते चालायला सुरुवात होईल. फक्त धीर सोडू नका, कष्ट चांगले करत राहा, कर्म करत राहा, त्याच्या जोडीला हा उपाय करत राहा, तुमची दुकानं चांगल्या प्रकारे चालणार याची गॅरंटी मला आहे. उपाय व्यवस्थित करा, समजला आहे परत व्हिडिओ बघा आणि व्यवस्थित करा.
मिरे उजव्या हाताला टाकून द्यायचे आहेत. कापूर जळत असेल जळू द्यायचा आहे, संपला असेल संपलू द्यायचा आहे. मिरे लोकाच्या दारात नाही गेले पाहिजेत, कोणालाही आपल्यामुळे त्रास नाही झाला पाहिजे. लिंबूचं पोट तोंड पुढं करून आपल्याच दुकानाच्या आपल्याच घराच्या पायरीवर पायरीच्या खाली फोडायचं आहे आणि तिथंच डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं आहे. कुणाला त्रास नाही झाला पाहिजे. ह्यानं जर तुम्ही काही वाईट कामं करायला गेलात, लोकांच्या दारात टाकायला गेलात, लोकांच्या नालीत टाकायला गेलात तर त्याचं फळ आपल्याला मिळणार नाही, उलटं त्यांना मिळेल ते फळ. त्याच्यामुळे वाईट कामं अजिबात करू नका. डस्टबिनमध्येच टाका, पिशवीमध्ये ठेवा, दुकान बंद कराल त्यावेळी जाताना घेऊन जा आणि टाकून द्या डस्टबिनमध्ये ते. तर लक्षात आला असेल छोटासा पण अतिशय पॉवरफुल उपाय, अतिशय पॉवरफुल उपाय आहे हा. तर तुम्ही जरूर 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 करा. परत कसा वाटला व्हिडिओ हे नक्की सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोवर टाटा, बाय बाय.